नगरपालिका निवडणुकीतील पहिल्या टप्प्याला सुरुवात झाली आहे. नोव्हेंबर किंवा डिसेंबरमध्ये होऊ घातलेल्या जामनेर नगरपालिका निवडणुकीसाठी नवीन प्रभाग रचना 18 ऑगस्टला जाहीर झाली. या नवीन प्रभाग रचनेत 13 वॉर्ड असून त्यातून प्रत्येकी 2 म्हणजे एकूण 26 सदस्य निवडले जातील. नवीन प्रभाग रचना जाहीर होताच ज्या ज्या इच्छुक कार्यकर्त्यांना आपल्या संभाव्य प्रभागातून निवडणूक लढवायची इच्छा आहे किंवा होती त्यांची झोप उडाली आहे. काही इच्छुकांना वाटते ही रचना आपल्या मनासारखी झाली आहे, तर काहींना वाटते आपला पत्ता कट करण्यासाठी विरोधकांनी रचलेला हा डाव आहे. असो, तसे पाहिले तर प्रभाग रचना, त्याची हद्द व व्याप्ती ठरवण्याचे अधिकार पालिकेच्या मुख्याधिकाऱ्यांचे असल्याने त्यांनी शासनाच्या निर्देशानुसार प्रभाग रचना जाहीर केली असावी असे मानायला हरकत नाही. तर या नवीन प्रभाग रचनेत नेमके काय झाले असावे असे इच्छुकांना वाटते ते पाहूया. काही इच्छुक म्हणतात, अहो माझ्या प्रभागातील अख्खी गल्लीच चोरीला गेली, आता काय म्हणावं. कोणी म्हणतं मतांची चोरी होते, तर हे इच्छुक म्हणतात माझी गल्लीच चोरीला गेली, आता मी कशी निवडणूक लढवू. काहींचे म्हणणे असे आहे की विरोधकांना संपवण्याचा हा त्यांचा डाव आहे. काही तर असेही म्हणतात, जे नगरसेवक पदाचे प्रबळ दावेदार होते त्यांचा पत्ता कापण्यासाठी ही नवीन प्रभाग रचना केली असावी. ही सर्व चर्चा आहे, पण यात सत्यता देखील आहे हे नाकारता येत नाही. आता या नवीन प्रभाग रचनेवर 31 ऑगस्टपर्यंत हरकती घेता येणार असल्याने बहुतांश इच्छुक कामाला लागल्याचे दिसून येत आहे. चला, नगरपालिकेच्या निवडणुकीला आता खऱ्या अर्थाने सुरुवात झाल्याने राजकारण देखील तापायला सुरुवात होईल. बघूया काय होते ते.